Audio Jungle. Audio Jungle.
Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray गटाच्या वतीने तासगाव येथे थेट नगराध्यक्ष पदासाठी सौ रंजना अंकुश चव्हाण, वॉर्ड क्रमांक पाच सर्वसाधारण म्हणून मधून प्रमोद सूर्यकांत सावंत, वॉर्ड क्रमांक पाचमधून महिला अश्विनी प्रमोद दरेकर, वॉर्ड क्रमांक सातमधून अश्विनी रवींद्र मोकळे, वॉर्ड क्रमांक सहामधून उमेश ईश्वरा पेटकर, वॉर्ड क्रमांक तीनमधून बाजीराव राजाराम काटकर असे सहा नगरसेवक पदासाठी अर्ज दाखल करण्यात आले आहेत. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख शंभूराज काटकर, शिवसेना नेत्या सुजाताताई इंगळे, मनीषाताई पाटोळे, रुपाली सावंत, सानपदादा, सुनीताताई थोरात, दत्ताभाऊ थोरात आदी शिवसैनिक, महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शिवसेना युवा नेते सचिनदादा चव्हाण म्हणाले की नगराध्यक्ष शिवसेनेचाच होणार व इतिहास घडवणार.
तासगाव नगरपालिकेच्या होत असलेल्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्ताने आज अर्ज भरण्याच्या सहाव्या दिवशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने नगराध्यक्ष पदासाठी सौ रंजना अंकुश चव्हाण तसेच प्रभाग नंबर पाचमधून सर्वसाधारण गटातून प्रमोद सूर्यकांत सावंत आणि त्याच पॅनेलला सौ अश्विनी प्रमोद दरेकर, त्याचबरोबर प्रभाग नंबर सात ब मधून अश्विनी रवींद्र मोकळे आणि प्रभाग क्रमांक सहा ब मधून उमेश ईश्वरा पेटकर तसेच प्रभाग नंबर तीन मधून बाजीराव राजाराम काटकर असे सहा उमेदवारांचे अर्ज शिवसेनेच्या अधिकृत चिन्हावर ए आणि बी फॉर्मवर मशाल चिन्ह घेऊन आम्ही उभे केलेले आहेत.
राजेंद्र.
तसेच उद्या आणि परवाच्या दिवशी जे दोन दिवस राहिलेले आहेत, उर्वरित मतदारसंघातील इच्छुक उमेदवारांच्या बरोबर चर्चा आणि बैठका चालू आहेत. शिवसेना याही मत उमे मतदारसंघात उमेदवार उभे करते. या निवडणुकीत तासगावकरांनी नव्या कोऱ्या पाट्यांना, सर्वसामान्य कुटुंबातील ह्या उमेदवारांना मतदान करावं, निवडून द्यावं. तासगाव नगरपालिकेचा विकास शिवसेनेच्या आंदोलनाच्या माध्यमातून आजपर्यंत आम्ही करत आलेलो आहोत. आम्ही आमच्या कामावरच आपल्याकडे मतं मागायला येतोय. आपण शिवसेनेच्या सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांना दिलेल्या उमेदवारांना आपण निवडून द्यावा असं जिल्हा प्रमुख म्हणून मी आपल्याला आवाहन करतो.
Audio Jungle.